नमस्कार, मी सौ स्वरूपा कुलकर्णी. आज तुमच्यासमोर इंदिरा संतांची नको नको रे पावसा ही कविता आणि आता त्याचं गीतात रूपांतर झालेलं आहे, तर अशी कविता तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करते. नको नको रे पावसा, नको नको रे पावसा, धिंगाणा वेळी घर माझे चंद्रमौळी आणि दारात सायली, नको नको रे पावसा. नको नाचू तडा तडा असा कौलारावरून, नको नाचू तडा तडा असा कौलारावरून, तांबे सतेली पातेली आणू भांडी मी कोठून, आडदांडा नको येऊ झेपावत दारातून, माझं नेसूच जुनेर नको टाकू भिजवून, नको नको रे पावसा, नको नको रे पावसा, धिंगाणा वेळी घर माझे चंद्रमौळी आणि दारात सायली, नको नको रे पावसा. किती सोसले मी तुझे माझे वढे ऐकना, किती सोसले मी तुझे माझे वढे ऐकना, वाटेवरी माझा सखा त्याला माघारी आणना, वाटेवरी माझा सखा त्याला माघारी आणना, त्याला माघारी आणना, त्याला माघारी आणना, नको नको रे पावसा, नको नको रे पावसा. आणि पावसा राजसा, आणि पावसा राजसा नीट आड सांभाळून, आणि पावसा राजसा नीट आड सांभाळून, घाल कितीही धिंगाणा मग मुळी न बोलेन, पितळेची वाटी लोटी तुझ्यासाठी मी मांडीन, माझ्या सख्याच्या डोळ्यात तुझ्या विजेला पूजीन, तुझ्या विजेला पूजीन, तुझ्या विजेला पूजीन, नको नको रे पावसा, नको नको रे पावसा, धिंगाणा वेळी घर माझे चंद्रमौळी आणि दारात सायली, नको नको रे पावसा.
मस्त, मस्त. Once more, once more.